नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अटीतटीच्या तंटामुक्त समिती अध्यक्षाच्या निवडणुकीत नियमांची पायमल्ली, नेमकी चूक कुणाची, काय राहणार वरिष्ठांची भूमिका? तालुक्यातील विरली बुजुर्ग ग्रामपंचायत अंतर्गत 8 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेल्या तहकूब ग्रामसभेत विषय सूचीतील विषयानुसार महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीदरम्यान आरोप प्रत्यारोप, वादांग आणि विसंगतीमुळे ही तंटामुक्त समिती अध्यक्षाची निवडणूक विरलीच्या इतिहासातील अटीतटीची निवडणूक ठरली. विशेष म्हणजे या अटीतटीच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप, वादांग निर्माण झाला असला तरी निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याचा निकाल जाहीर केल्याने गावात विविध चर्चांना पेव फुटले आहे. त्यामुळे या निवडणुकीदरम्यान काही नियमांची पायमल्ली तर झाली नाही, जर झाला तर यात नेमकी चूक कुणाची हा संशोधनाचा विषय असल्याने यावर वरिष्ठ काय भूमिका घेणार हे बघण्यासारखे राहील. 8 सप्टेंबर रोजी तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे तहकूब ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेत विषय सूचीतील इतर विषयांसह अनुक्रमांक 4 वरील विषयानुसार महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षाची निवड करावयाची होती. याकरिता दोन उमेदवारांची नावे सुचवून मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या प्रक्रियेदरम्यान मतदार संख्या आणि प्रत्यक्ष पडलेली मते यात तफावत, मतदान प्रक्रियेत घोळ झाल्याचा आरोप, बाहेरून चिठ्ठ्या पुरवल्याचा उमेदवाराचा आरोप आणि त्यामुळे उमेदवाराचे गटविकास अधिकाऱ्यांकडे दाद मागणारे पत्र, यात उमेदवार आणि पुढील कारवाईकडे लक्ष वेधलेले ग्रामस्थ यांच्याकडून स्वतःचे तर्कवितर्क लावले जात असले तरी नियमाच्या चौकटीत याचे मूल्यमापन करणे तितकेच गरजेचे आहे. या संदर्भात लाखांदूरच्या गटविकास अधिकाऱ्यांना विचारणा केली असता सदर विषय त्यांच्या ऐकण्यात आला असला तरी त्यांच्याकडे कुणाचे लेखी पत्र किंवा ग्रामसेवकांकडून कसलाही अहवाल त्यांना प्राप्त झाला नसल्याचे लाखांदूरचे गटविकास अधिकारी मनोज बडोले यांनी सांगितले. गावातील तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत ग्रामसेवक हे निवडणूक अधिकाऱ्याच्या भूमिकेत असतात. तेव्हा प्रत्यक्ष निवडणूक अधिकाऱ्यांच्या समक्ष नियमांना बासनात गुंडाळून निवडणूक पार पडत असेल आणि ज्यामुळे वादांग निर्माण होत असेल आणि तरीही निवडणूक अधिकारी त्याचा निकाल घोषित करीत असतील तर यात नेमकी चूक कुणाची म्हणायची हा संशोधनाचा विषय असला तरी या प्रकरणी वरिष्ठांचे निर्णय आणि त्यांच्या भूमिकेकडे जनतेचे लक्ष लागले आहे.
आताच काय ते घेऊन टाका. इलेक्शन झाल्यानंतर मत मोजल्यानंतर काही करायचं नाही. ते बोललो मी, ते बोललो का?
नाही, ते चिठ्ठ्या मोजून टाका पुन्हा.
निकाल लागल्यानंतर, विनर झाल्यानंतर आणि पराजित झाल्यानंतर आमच्या काय
हा जर विषय
बहुमताचा निर्णय आहे.
ते जे आहे टेबलावर बहुमताचा निर्णय आहे टेबलावर. तुमचे दोघांचे
एक एक जण बोला. थांबा एक मिनिट, एक एक जण बोला.
हा जर 110चा आकडा माझ्या बाजून जर आला असता, मला माहिती आहे यांची काय भूमिका असते तर.
तुम्हाला अगोदरच माहित आहे.